नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेला मुख्यमंत्र्यांनी केलं अभिवादन. गोपाळकाला उत्सवास पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आणि दुरुस्तीच्या कामाकरता राहणार पाणीपुरवठा बंद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुण्यतिथीनिमित्त ठाण्यातील आनंद आश्रमात जाऊन दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. याप्रसंगी त्यांनी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि त्यांच्या त्यांचे गुरु आनंद दिघे साहेब यांच्या समाधीस्थळ शक्तीस्थळाला भेट दिली. यावेळेला त्यांनी समाधीस्थळावर अभिवादन करून गुरूंच्या स्मृतींना उजाळा दिला. मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार संतोष बांगर, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार शिशिर शिंदे यांच्यासह ठाणे जिल्ह्याच्या महिला संघटिका मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका सुवर्णा करंजे, ज्येष्ठ शिवसेना उपनेत्या अनिता बिर्जे आणि इतर पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित सर्वांनी दिघे साहेबांच्या विचारांवर चालण्याचा निर्धार व्यक्त केला. शक्तीस्थळावर झालेल्या अभिवादनानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना आनंद दिघे यांची शिवसेनेमध्ये असलेल्या योगदानाचं कौतुक केलं. त्यांनी सांगितलं की आनंद दिघे यांचा आदर्श कायमच प्रेरणादायक राहिलाय आणि त्यांच्या विचारांमुळे शिवसैनिकांच्या मनात त्यांचं विशेष स्थान आहे. त्यांच्या विचारांवर आधारित कार्य करत राहण्याची प्रेरणा घेण्याचा सल्ला त्यांनी उपस्थितांना दिला. ठाण्यातील शिवसैनिकांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा होता. आनंद दिघे यांच्या स्मृतीला अभिवादन करून त्यांचं कार्य पुढे नेण्याचा दृढ निश्चय त्यांनी व्यक्त केला. शक्तीस्थळावरील या कार्यक्रमानं उपस्थितांमध्ये एकजूट आणि सामर्थ्याची भावना निर्माण केली. कार्यक्रमानंतर ठाण्यातील विविध भागातून शिवसैनिकांनी शक्तीस्थळावर येऊन श्रद्धांजली अर्पण केली आणि दिघे साहेबांच्या कार्याचा आदर व्यक्त केला. गोपाळकाला उत्सव काळात ठाण्यात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त राहणार आहे. त्यात आठ डी सी पी, चौदा ए सी पी, पंच्याऐंशी पोलीस निरीक्षक, दोनशे पंच्याहत्तर सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि तीन हजार चारशे पोलीस कर्मचाऱ्यांचा ताफा सज्ज ठेवण्यात आला आहे. शिवाय पाचशे होमगार्ड्स, चार एस आर पीच्या तुकड्या, क्यू आर टी पथक इत्यादी फौजफाटा बंदोबस्तासाठी तैनात करण्यात येणार आहे. तसंच वाहतूक पोलिसांकडून महत्त्वाच्या मार्गांवर नाकाबंदी करण्यात येणार असून दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांविरोधात कारवाई मोहीम राबवण्यात येणार आहे. तसंच गोविंदा मंडळांना आणि दहीहंडी आयोजकांना काही नियम आखून दिले गेलेत. डीजे आणि साऊंड सिस्टीमचा आवाज नियमानुसार पाचशे पासष्ट डेसिबलपर्यंत ठेवावा, वाहतुकीस अडथळा होईल अशा ठिकाणी दहीहंडी बांधू नये असे नियम घालून देण्यात आलेत. महिलांच्या छेडछाडीसारख्या प्रकारांना आळा बसावा म्हणून ठाणे पोलिसांनी खबरदारी घेतली आहे. तरुणी आणि महिलांसोबत होणाऱ्या छेडछाडीचे गैरप्रकार रोखण्यासाठी निर्भया, दामिनी आणि पोलीस दिदी असे विविध पथकं दहीहंडीच्या दिवशी गस्तीवर असणार आहेत. तर आत्तापर्यंत बावीस गुंडांना एन डी पी एस ॲक्टनुसार स्थानबद्ध करण्यात आलं आहे. सुरक्षा व्यवस्था सुरळीत राहावी यासाठी नागरिकांनीही सहकार्य करावं असं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
ठाणे महापालिकेला स्टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणीपुरवठा बुधवारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत असा चोवीस तासांचा शटडाऊन घेऊन त्यांच्या योजनेमधील दैनंदिन देखभाल दुरुस्तीचं महत्त्वाच्या कामाकरता पाणीपुरवठा बंद राहणार आहे. तथापि ठाणे महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचं नियोजन करून टप्प्याटप्प्यानं ठाणे शहरात एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. परिणामी Ghodbunder road, Pawarnagar, Azadnagar, Dongripada, Waghbel, Kasarvadavali, Vijaynagari, Vijay park, Ram Mandir road, Manpada, Tikushiniwadi, Hiranandani estate, Dhokali, Yashasvinagar, Manoramanagar, Majiwada, Kapurbawdi, Soham estate, Unnati, Surkurpada, Jaibhavani Nagar आणि मुंब्रा रेती बंदर इत्यादी ठिकाणचा पाणीपुरवठा बुधवारी अठ्ठावीस रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत बंद राहील आणि समतानगर, ऋतू पार्क, सिद्धेश्वर, आकृती, दोस्ती, विवियाना मॉल, वर्तकनगर, रुस्तमजी, नेहरू नगर, किसननगर दोन, इटर्निटी, जॉन्सन, जेल, साकेत इत्यादी ठिकाणचा पाणीपुरवठा बुधवारी रात्री नऊ ते गुरुवारी सकाळी नऊ वाजेपर्यंत बंद राहील. अशा रीतीनं टप्प्याटप्प्यानं एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. सदर शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पालिकेतर्फे करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ठाणे आणि कल्याण संपर्क प्रमुख खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरी परिसरातील अष्टविनायक चौकात शिवसेना कोपरी विभागाच्या वतीनं आयोजित दहीहंडी उत्सवात एकूण एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे. मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या या दहीहंडी सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. त्याचबरोबर कोपरी पाचपाखाडी विधानसभा शहर प्रमुख राम रेपाळे आणि ठाणे जिल्हा महिला संघटक मीनाक्षी शिंदे सुद्धा उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती शिवसेना कोपरी पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि युवा सेनेचे पदाधिकाऱ्यांच्या वतीनं देण्यात आली आहे. कोपरी परिसरातील अष्टविनायक चौकात दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. यंदाच्या उत्सवाचं तिसरं वर्ष असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आहे. यंदा मुंबई ठाण्यासाठी एक दहीहंडी, महिलांसाठी दहीहंडी आणि कोपरीकरांसाठी एक हंडी अशा तीन हंड्या इथे उभारल्या जातात. आठ थरांसाठी एकवीस हजाराचं रोख पारितोषिक तसंच सन्मानचिन्ह, तर सात थरांचे अकरा हजार रुपये, सहा थरांसाठी सहा हजार, पाच थरांसाठी पाच हजार आणि चार थरांसाठी तीन हजार लावणाऱ्या गोविंदा पथकांना एकूण एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं रोख पारितोषिक तसंच सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात येईल. शिवाय स्थानिक गोविंदांना महिला वर्गासाठी आणि उत्तेजनार्थ पारितोषिकांचं वितरणही करण्यात येणार आहे.
गोवा महामार्गाचा पाहणी दौरा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज स्वतः मैदानात उतरलेत. या रस्त्यावर जागोजागी पडलेले खड्डे आणि ते बुजवताना येणाऱ्या अडचणी त्यांनी समजून घेत मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करतायत. काहीही करून गणेशोत्सवापूर्वी हा रस्ता नीट करून वाहतुकीसाठी सुरळीत करावा असे निर्देश त्यांनी संबंधित यंत्रणांना दिलेत. तसंच तातडीनं या मार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी रॅपिड क्विक सेटिंग हार्डनरचा वापर करून हे खड्डे बुजवता येतील का याचाही आढावा ते घेत आहेत. याबाबत सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीच्या वेळेला त्यांनी संबंधित यंत्रणांना हे रस्ते सुरळीत करण्याच्या सूचना केल्या. या सूचनांची कितपत अंमलबजावणी झाली याचाही आढावा ते या दौऱ्यात घेणार आहेत. यावेळेला खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र थोरवे तसंच N H A I Panvel महानगरपालिका आयुक्त मंगेश चितळे, नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त कैलास शिंदे, रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे, वाहतूक पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते. बदलापूरची घटना संवेदनशील असूनही चिमुकल्या मुलींवरील अत्याचार प्रकरणाला राजकारणाचा रंग देत राज्यात महायुतीला बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे. बदलापूर बहाना है, निशाना लाडकी बहीण योजना आहे, असा टोला भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्ष चित्रा वाघ यांनी पत्रकार परिषदेत लगावलाय. तर राज्यातील आघाडीनं पुकारलेला बंद यशस्वी होणार नाही असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. भाजपाच्या ठाणे विभागीय कार्यालयात महिलांवरील होणाऱ्या अत्याचारासंदर्भात चित्रा वाघ यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळेला त्यांनी महाविकास आघाडी सरकारच्या नेत्यांवर शरसंधान साधलं. यावेळेला आमदार निरंजन डावखरे, महिला मोर्चाच्या प्रदेश सचिव मृणाल पेंडसे, ठाणे जिल्हाध्यक्ष स्नेहा पाटील, वर्षा भोसले, भारती चौधरी, अर्चना देसाई, वृषाली वाघुले इत्यादी उपस्थित होत्या. बदलापूर येथील चिमुकल्यांवरील अत्याचाराची घटनेसंदर्भात संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची बदली, एस I T नियुक्ती आणि शैक्षणिक संस्थेची चौकशी सुरू करण्यात आली आहे. संस्थेवरील संचालक सर्वपक्षीय असून त्यात भाजपा, शिवसेना, उबाठा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ इत्यादींच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. परंतु भाजपाची संस्था म्हणून शाळेची बदनामी केली जाते. या प्रकरणात अत्याचार झालेल्या चिमुकलं बाळ असल्यामुळे स्टेटमेंट दाखल होण्यास उशीर लागला असावा अशी शक्यता व्यक्त करत चित्रा वाघ यांनी बदलापूरच्या बालकांच्या आंदोलनात सकाळी दहा नंतर झुंडीनं बाहेरचे लोक सामील झाले असा आरोप केला. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेला मुख्यमंत्र्यांनी केलं अभिवादन. गोपाळकाला उत्सवास पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आणि दुरुस्तीच्या कामाकरता राहणार पाणीपुरवठा बंद. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा, एकशे तीन साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.